ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात छाननी प्रक्रियेनंतर 185 अर्ज वैध, दोन उमेदवारांची माघार. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी छाननीची प्रक्रिया पार पडली. एबी फॉर्मवरील हरकतींमुळे छाननी लांबली होती. अखेर एकूण 213 अर्जांपैकी 145 अर्ज वैध तर 28 अर्ज अवैध ठरले. अवैध अर्जामध्ये एबी फॉर्म नसणे, जात प्रमाणपत्र न सादर करणे, स्वाक्षरी नसणे तसेच तीन अपत्यांमुळे अपात्र ठरण्याची कारणे नोंदवली गेली. वैध ठरलेल्या उमेदवारांमध्ये एकूण 160 उमेदवारांचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिरोळ तालुका विकास आघाडीकडून सुदर्शन कदम तर राजर्षी शाहू विकास आघाडीकडून संजय पाटील यड्रावकर यांच्यासह आठ अपक्ष उमेदवारांचे अर्जही वैध ठरले. दरम्यान बुधवारी माघारीच्या पहिल्या दिवशी प्रभाग 13 अ मधून माधुरी अविनाश आलासकर आणि प्रभाग 11 ब मधून अभिषेक रंगराव पवार यांनी अर्ज मागे घेतले आहेत. बुधवारी 54 मतदान केंद्रांसाठी आवश्यक मतदान यंत्रे दाखल झाली. प्रशिक्षणासाठी लागणाऱ्या यंत्रांचाही यात समावेश आहे. गुरुवारी दुपारी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात कर्मचारी प्रशिक्षण आयोजित केलं आहे. पालिकेकडून मतदान जनजागृती, शाळांमध्ये निबंध, चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून महिला बचत गटांनाही सक्रिय सहभाग नोंदवला आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करावे यासाठी जनजागृती मोहीम सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.